आज आम्ही कुठे गेलेलो आहे आणि सोबतच आमच्यासोबत दोन छोटी मुले आहेत, ती कुणाची आहे ते जर जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आम्ही निघालेलो आहे यवतमाळ येथे जाण्याकरिता. साधारणतः नऊ ते साडेनऊच्या सुमारास आम्ही घराच्या बाहेर निघालो. यवतमाळला आम्हाला तीन ठिकाणी जायचे आहे, त्यामुळे आम्ही घराच्या बाहेर लवकर निघालो. सो मी येथे व्हिडिओ बनवत आहे आणि माझे मिस्टर गाडी चालवत आहे. ते मला सतत म्हणत आहे, तू मस्त व्हिडिओ बनवत आहे आणि मला इथे गाडी चालवावी लागते, तू गाडी का बरं शिकत नाही? सो फायनली आम्ही एक ते दीड तासामध्येच यवतमाळ येथे पोहोचलो. यवतमाळमध्ये पोहोचल्यानंतर सर्वात आधी आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये आईबाबांची तब्येत दाखवायची होती, त्यामुळे सर्वात आधी या हॉस्पिटलमध्ये गेलो, नंबर लावला आणि डॉक्टर बोलवण्याची वाट पाहू लागलो. ऑर्थोपेडिक केअर हे हॉस्पिटल खूप छान आहे. इथे सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऑपरेशनपासून तर ॲडमिट होण्यापर्यंतची सर्व फॅसिलिटी इथे अवेलेबल आहे. डॉक्टरची फी ऐकून तर चक्करच आला. डॉक्टरची फी पर पेशंट सातशे रुपये आहे. सो फायनली आईबाबांना आवाज दिला आणि ते आतमध्ये डॉक्टरच्या केबिनमध्ये गेले. तोपर्यंत मी इथे बसलेली होती, त्यांच्यासोबत माझे मिस्टर गेले. बसले असता माझे लक्ष वरती भिंतीवरती गेले. यांनी खूप छान असे बाहुल्याचे स्टॅच्यू लावलेले होते आणि पाहायलासुद्धा खूप छान दिसत होते. आईबाबांचा दवाखाना झाला, त्यानंतर आम्ही बाहेर निघालो मेडी मेडिसिन घेण्याकरता. डॉक्टरने मेडिसिन तर खूपच महाग लिहून दिलेली. दोघांची मेडिसिन ही साडेसहा हजाराची होत होती, त्यामुळे आम्ही अर्धीच मेडिसिन घेतली. आणि त्यानंतर आम्ही दवाखाना झाल्यानंतर खूप भूक लागली होती, त्यामुळे विचार केला की आधी पेटपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर दुसरीकडे जायचे. पेटपूजा झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी तेरवीच्या कार्यक्रमाकरता गेलो. तेरवीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही आमच्या भाचीकडे गेलो, सोनूकडे. तिला दोन जुळ्या मुली झालेल्या आहेत, त्यांनासुद्धा आम्ही बघितले नव्हते. तर चला म्हटलं त्यांना पण बघणं होते आणि सोनूची पण भेट होते, त्यानिमित्ताने आम्ही तिच्याकडे गेलो. ही आहे आमची भाची सोनू आणि हे तिचे घर. घरसुद्धा आताच नवीनच बांधलेले आहे आणि सोबतच दोन छान छान जुळ्या मुली मुली आहे आणि एक मोठा मुलगासुद्धा आहे.
घरी यायच्या वेळेस त्यांच्यासाठी खाऊ तर आणलाच होता, पण निघायच्या वेळेससुद्धा खाऊ म्हणून काही पैसे त्यांच्या हातात दिले माझ्या सासूबाईंनी. माझ्या मिस्टरांनी मुलांना गाडीमध्ये फिरून आणले, त्यांची थोडी पायी करून दिली. त्या एकदम खुश झाल्या. एकदा गाडीमध्ये बसल्या की उतरायचं नावच घेत नव्हत्या. त्यानंतर सोनूला टाटा बाय बाय केला आणि आम्ही वर्धेकरता जाण्याकरता निघालो. पण तिचे मुले आमच्या मागेच लागलेले होते, गाडीच्या खाली उतरतच नव्हते. त्यामुळे तिची एक मुलगी आणि एक मुलगा यांना आम्ही रोडपर्यंत सोबत घेतले. सोबतच जवाईसुद्धा समोर आलेले होते. त्यानंतर मुलांना घेतले आणि मेन रोडपर्यंत आम्ही सर्व सोबत निघालो. त्यानंतर जवयांजवळ त्यांची मुले दिली आणि टाटा बाय बाय करून आम्ही वर्धेच्या दिशेने निघालो. फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.